ahmednagarचे खासदार nilesh lanke यांनी चार दिवस ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर केलेल्या हायटेक उपोषण आंदोलनातून त्यांना नेमकं काय साध्य करायचं होतं असा प्रश्न उपस्थित होतोय. तर पाहुयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. हायटेक उपोषण आंदोलनातून खासदार nilesh lankeंना नेमकं काय साध्य करायचं होतं? भ्रष्टाचाराच्या कथित आरोपांमुळे पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचाऱ्यांचं मनोधैर्य खच्ची होण्याची भीती. हायटेक उपोषण आंदोलनातून खासदार nilesh lankeंना नेमकं काय साध्य करायचं होतं? भ्रष्टाचाराच्या कथित आरोपांमुळे पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचाऱ्यांचं मनोधैर्य खच्ची होण्याची भीती. ahmednagar Lok Sabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार nilesh lanke यांनी जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कथित भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सुरू केलेलं उपोषण पाचव्या दिवशी स्थगित केलं. पोलीस महासंचालकांनी खासदार लंके यांनी केलेल्या आरोपांची पंधरा दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे खासदार लंके यांनी उपोषण मागे घेतलं. या उपोषणादरम्यान खासदार लंके यांनी एलसीबी दरमहा सत्तावीस कोटी रुपये हप्ते वसूल करत असल्याचा गंभीर आरोप केला. त्यांनी यादी देखील वाचून दाखवली. खासदार लंके यांनी याआधी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दूध दराच्या प्रश्नावर आंदोलन केलं आणि आता पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन केलं. एकूणच खासदार लंके यांनी खासदारकीची सुरुवात झोकात केली असली तरी त्यांच्या कार्यपद्धतीवरही आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. लोकसभेत देशाचा अर्थसंकल्प सादर करण्याचा दिवस माहीत असतानाही खासदार लंके यांनी त्याच दिवशी नगरमध्येच थांबून आंदोलनाचा निर्णय का घेतला हाही प्रश्न उपस्थित होतोय. संसदेत नगर लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना अर्थसंकल्पासारख्या महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी, अर्थसंकल्प समजून घेण्यासाठी ते दिल्लीत असणं गरजेचं होतं, कारण अर्थसंकल्पाचे थेट परिणाम सामान्य जनतेवर होत असतात. पोलीस दलातील भ्रष्टाचाराच्या कथा कायमच रंगत असतात, त्या काही फक्त नगरपुरत्या मर्यादित नाहीये.
अशा वेळी थेट देशाचा अर्थसंकल्प सोडून या प्रश्नावर हायटेक उपोषण करण्यामागे नेमका काय उद्देश आहे याची चर्चाही झाली पाहिजे. त्यातही खासदार लंके यांनी या उपोषणात एका पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याला आणि त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप केले. वास्तविक या गोष्टीची तक्रार ते पोलीस महासंचालकांकडे करू शकले असते. तिथे दाद मिळाली नसती तर पुढे उपोषणाचा मार्ग स्वीकारणं संयुक्त ठरलं असतं. यातून एका खासदाराला पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याविरोधात इतकं मोठं आंदोलनाचं पाऊल उचलावं लागतंय असं चित्र निर्माण झालंय. शेवटी पोलीस महासंचालकांच्या चौकशीच्या आश्वासनानंतर लंके यांना उपोषण मागे घ्यावं लागलं. पण हेच ते निवेदन किंवा तक्रार अर्ज देऊनही करू शकले असते. केवळ थकीत भ्रष्टाचाराऐवजी त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अधिक चांगलं काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली असती तरी ते उचित ठरलं असतं. स्थानिक गुन्हे शाखा जिल्ह्यातील गुन्हेगारीवर वचक ठेवणारी शाखा आहे. या शाखेनं अनेक धाडसी कारवाया देखील केल्यात. अनेक किचकट गुन्ह्यांची उकल या शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीनं केली आहे. अनेक वॉन्टेड आरोपी त्यांनी जेरबंद केलेत. अशावेळी केवळ आरोप करून पोलिसांचं मनोधैर्य खच्ची करून नेमकं काय साध्य केलं जाणार आहे? आंदोलन हे लोकशाहीतील महत्त्वाचं हत्यार आहे. उठसूट कोणत्याही प्रश्नावर थेट आंदोलनाला बसायचं, स्वपक्षाचे बडे नेते कार्यकर्ते आंदोलनस्थळी येतील याची काळजी घ्यायची, हे दरवेळी यशस्वी ठरणार नाही. याआधी देखील खासदार nilesh lanke यांनी ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैलगाड्या, ट्रॅक्टर आणून दूध दर प्रश्नी उपोषण आंदोलन केलं. वास्तविक पाहता राज्य शासनाने दूध दरवाढीचा निर्णय आधीच घेतला होता. खासदार लंके यांनी आंदोलन केल्यावर नवीन कोणता निर्णय झालेला नाही. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी देखील सरकारच्या निर्णयाची माहिती देऊन खासदार nilesh lanke यांना आश्वस्त केलं आणि तेवढ्या आश्वासनावर खासदार लंके यांना थांबावं लागलं. दरम्यान खासदार लंके यांनी महापालिकेतही जाऊन अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि नगर शहरातील प्रश्नांवर चर्चा केली. पण यावेळी त्यांनी जुने विषय उघडून काढत विकास कामात खो घालण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं आता बोललं जात आहे. दूध दर प्रश्नी आंदोलनावेळी खासदार लंके यांनी गावागावातून ट्रॅक्टर, बैलगाड्या घेऊन शेतकऱ्यांना बोलावलं. जनावरं ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बांधली. आंदोलनस्थळीच जेवणावळी झाल्या, पंक्ती बसल्या. दुसऱ्या आंदोलनावेळी देखील असाच दिखावा पाहायला मिळाला. त्यामुळे खासदार लंके हायटेक आंदोलनातून दिखावा करत आहे का असा सवालही उपस्थित होतोय. खरं तर खासदार nilesh lanke हे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या पारनेर तालुक्यातीलच आहे. अण्णा हजारे यांनी आतापर्यंत पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी ते दिल्लीपर्यंत अनेक वेळा आंदोलनं केली, अनेक दिवस आमरण उपोषण केलं. मात्र त्या आंदोलनाच्या केंद्रस्थानी फक्त अण्णांच्या मागण्याच असत. जेवणावळी, ट्रॅक्टर रॅली असले काही प्रकार फारसे पाहायला मिळाले नाही किंवा त्याची चर्चाही फारशी घडवून आणली गेली नाही. खासदार लंके यांच्या आंदोलनात मात्र दिखावा अधिक आणि मुख्य मागणी बाजूलाच असं चित्र पाहायला मिळाल्याची चर्चा ahmednagarमध्ये सुरू आहे. News today twenty four Ahmednagar.